मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सध्या विविध राजकीय पक्षात इनकमिंग आउटगोईंग सुरू झाले. काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटात वंचित बहुजन आघाडीचे नेते वसंत मोरे यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला होता. त्यासोबतच तब्बल 23 पदाधिकाऱ्यांनी सुद्धा ठाकरे गटात प्रवेश केला होता. दरम्यान काल अजित पवार यांचं होम ग्राउंड असणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांनी त्यांना मोठा धक्का दिलाय. अजित पवार गटाचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष Ajit Gavhane यांनी अजित पवार यांची साथ सोडून शरद पवार यांच्या गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यावेळी Ajit Gavhane यांच्यासह आजी माजी 25 नगरसेवक पदाधिकाऱ्यांनीही शरद पवार गटात प्रवेश केलाय. पुण्याच्या मोदीबागेत तो पक्षप्रवेश सोहळा पार पडला. दरम्यान गव्हाणे यांनी शरद पवार गटात जाण्यामागचं कारण सांगितलं. ते म्हणाले, मागील 10 वर्षात भोसरीत बकालपणा वाढलाय. विकास कामात भोसरी पाठीमागे राहिली आहे. आमदार Mahesh Landge यांनी विकास केला नाही. मला भोसरीतून विधानसभा निवडणूक लढवायची आहे, परंतु ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला मतदारसंघ सुटणार असं महायुतीचं सूत्र ठरलेलं आहे. त्यामुळं भाजपासोबत राहून मी निवडणूक लढवू शकत नव्हतो, असं गव्हाणे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळावी याचकरिता Ajit Gavhane यांनी हा निर्णय घेतला असल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान गव्हाणे यांनी काल शरद पवार गटात प्रवेश करून काही तास उलटले असतानाच भोसरी विधानसभेवरून महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या ठाकरे गटानं नाराजी व्यक्त केली आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका Sulabha Ubale सुद्धा इच्छुक आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघात त्यांनी त्या अनुषंगानं त्यांचं काम सुद्धा सुरू केलंय. तो मतदारसंघ ठाकरे गटाला सुटावा यासाठी सध्या त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु आज Ajit Gavhane यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्यानं भोसरीतील ठाकरेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. तसंच ते सर्व पदाधिकारी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याचंही कळतंय. त्यामुळे आघाडीच्या जागा वाटपात ती जागा ठाकरे की पवार यापैकी कुणाला सुटणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील असं बोललं जात आहे. पण एक नक्की आहे, यंदा भोसरी विधानसभा मतदारसंघात तुल्यबळ उमेदवार रिंगणात असतील असं दिसतंय. एकीकडं भाजपचे Mahesh Landge, दुसरीकडं शरद पवार गटात प्रवेश केलेले Ajit Gavhane किंवा मग ठाकरे गटाच्या इच्छुक उमेदवार Sulabha Ubale. आता यांच्यात लढत तर चुरशीची होईलच, पण त्यामुळे भोसरीचा भावी आमदार कोण होईल याबद्दल मात्र उत्सुकता आतापासूनच वाढलेली आहे. या व्हिडिओमधून आपण त्याच राजकीय परिस्थितीचा आढावा घेणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भोसरी हा स्वतंत्र विधानसभा मतदारसंघ म्हणून 2009 मध्ये अस्तित्वात आला. सुरुवातीला त्या मतदारसंघाचा इतिहास पाहिला असता त्या मतदारसंघात 2009 मध्ये अपक्ष उमेदवार विलास लांडे आणि नंतर 2014च्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार Mahesh Landge हे आमदार झाले होते. मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून तिथं दोनदा अपक्षांचा विजय झाला होता. मात्र 2019 मध्ये ती परंपरा Mahesh Landge यांनीच खंडित केली. भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवून त्यांनी मतदारसंघ स्वतःकडे राखला. साधारणतः 0.75 लाखांच्या मताधिक्यानं त्यावेळी त्यांनी विजय प्राप्त केला होता. सध्या 2014 ते 2024 पर्यंत सलग 10 वर्ष आमदार म्हणून ते त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. दरम्यान यंदा सुद्धा भाजपाकडून त्यांनाच परत संधी मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण मागची 10 वर्षे आमदार राहिल्यामुळे त्यांची मतदारसंघात ताकद सुद्धा वाढलेली आहे. शिवाय भाजपचा केडर, पक्षाची रणनीती आणि जुन्या कार्यकर्त्यांची फळी ही त्यांची जमेची बाजू आहे. त्याशिवाय घाटातल्या बैलगाडा शर्यतीचं नियोजन असो वा कुस्ती स्पर्धांचं नियोजन असो, लांडगे कायमच चर्चेत असतात. त्यामुळे आपली सर्व ताकद पणाला लावून ते विजयाची हॅट्रिक करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील असं बोललं जातंय. मंडळी, दुसरीकडे महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झाल्यास त्या मतदारसंघावर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचाही दावा आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका Sulabha Ubale इच्छुक आहेत. तर नुकतेच शरद पवार गटात पक्षप्रवेश झालेले Ajit Gavhane हेही विधानसभा लढवण्यासाठीच इकडे आल्याचं सांगितलं जातंय. गव्हाणे यांच्या माध्यमातून गव्हाणे कुटुंबियाची तिसरी पिढी पिंपरी चिंचवडच्या राजकारणात सक्रिय आहे. Ajit Gavhane यांच्या आजोबांपासून वडिलांपर्यंत आणि आता Ajit Gavhane हे सुद्धा सक्रिय राजकारणात आहेत. त्यामुळं त्यांची मोठी राजकीय ताकद भोसरी परिसरामध्ये आहे. Ajit Gavhane हे सुसंस्कृत, मितभाषी, उच्च शिक्षित व्यक्तिमत्व म्हणून शहराला परिचित आहेत. त्यांच्या माध्यमातून एक चांगला उमेदवार भोसरी विधानसभेसाठी मिळू शकतो अशी गणिते शरद पवार गटाची आहेत. त्यामुळेच Ajit Gavhane यांच्याकडून पक्षप्रवेशाचे संकेत येताच त्यासाठी शरद पवार गटाकडून रेड कार्पेट अंथरून लागलीच त्यांनी पक्षप्रवेश करून घेतल्याचं बोललं जातंय. तर दुसरीकडं महानगरपालिकेत ठाकरे गटाच्या विरोधी पक्षनेत्या, गटनेत्या म्हणून काम केलेल्या Sulabha Ubale या एकनिष्ठ आक्रमक अभ्यासू शिवसेना कार्यकर्ता तथा पदाधिकारी म्हणून ओळखल्या जातात. त्या तीनदा नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या आहेत. सध्या त्या जिल्हा संघटिका या पदावर आहेत आणि शिवसेना फुटीनंतर उबाळे मूळ शिवसेनेतच राहिल्यामुळे त्यांच्याबद्दल भोसरी भागात लोकांचं चांगलं मत आहे. यापूर्वी दोनदा म्हणजे 2009 आणि 2014 साली त्यांनी भोसरीमधूनच विधानसभा लढवली होती, पण पराभूत होऊ नये त्यांनी पक्ष सोडला नाही आणि म्हणूनच यावेळीही त्या तिसऱ्यांदा विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं कळतंय. त्यामुळेच गेल्या कित्येक महिन्यांपासून त्या भोसरी विधानसभेची तयारी करत असल्याचं दिसून येतंय. परंतु आज Ajit Gavhane यांनी भोसरी विधानसभा मतदारसंघ लढवण्यासाठी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्यानं भोसरीमधील ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. तसंच भोसरी विधानसभा मतदारसंघ हा ठाकरे गटाला सुटावा अशी मागणी करण्यासाठी ते सर्व पदाधिकारी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत असं बोललं जात आहे. दरम्यान कालच त्या विषयावर चर्चा करण्यासाठी ठाकरे गटाची बैठक झाली. त्या बैठकीत Ajit Gavhane यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं सर्व पदाधिकारी नाराज असल्याचं त्यांनी सांगितलं. गव्हाणे यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेतील किंबहुना महाविकास आघाडीतील अस्वस्थता वाढलेली आहे. मंडळी, भोसरी विधानसभा मतदारसंघ सध्या महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरत असला तरी शरद पवार किंवा ठाकरे यांच्यापैकी कोणत्याही एका उमेदवाराला संधी दिली तरी दुसरा पक्ष किती मनापासून त्या उमेदवाराला मदत करेल याबद्दल जरा शंकाच आहे. जर महाविकास आघाडीमध्ये तसा काही सावळा गोंधळ झाला तर मग भाजपचे Mahesh Landge हेच पुन्हा एकदा तिथले आमदार म्हणून निवडून येतील असं बोललं जातंय. पण सध्या भाजपमध्ये देखील इच्छुकांची गर्दी वाढलेली दिसून येते, त्यामुळं त्यांच्या पक्षाकडूनही बंडखोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण एकूणच भोसरी विधानसभा मतदारसंघात यंदा निवडणूक रंगतदार होणार हे नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतंय, महाविकास आघाडीकडून ही जागा कोणाच्या पारड्यात जाईल, शरद पवार गट की ठाकरे गट, आणि कोण होईल भोसरीचा पुढील आमदार, Mahesh Landge, Ajit Gavhane की Sulabha Ubale? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.